तर मित्रांनो, आज सकाळ सकाळी विषय झाला असा, या ठिकाणी कावळ्याचं दुःखद निधन झाले बरं का. तर कावळं वराडते ते सकाळ धरून, आता त्यांची पांग पांग झाली आणि एका या खांबावर थोडासा म्हणजे ठिणग्या उडल्या आणि कावळा खाली मरून पडला बरं का मित्रांनो. तर तो का कावळं जमा झाले ते. आता मी इथं आल्यानंतर ते निघून गेलं.
हं. कावल्याचं काय चालायचं?
त्याला पुरून टाकायचं.
पुरून काय काय पुल बोलून टाकायचं? कालू बोलून टाकाय. कावल्याला काय चालायचं काय?
मरून गेला पाहिजे,
हं?
मरून गेला आहे का?
शिव बाबा बोलून द्यायला काय?
हा,
का काल
काय माहिती.
शिव बाबाला शिव बाबाला शिव वालून टाकलं काय इलं?
कावळा कावळा चिकटून मारला.
कुठं?
ठीक आहे ते लाईटीव.
त्या चिपटून आटी पडलं काय इलं?
हा,
कसा आलं?
ठीक आहे त्या लाईटीला.
कसं चिपटा कसा
हा, तिथं लाईटीव बसला आणि मरला चिकटून.
कसा कसा काय बनला?
हा, इकडे इकडे तू इकडे
कावल्याला काय झालं आलं?
चिकटून मारला बाई.
कुठं ग?
ठीक आहे तिथं लाईटीला.
कसा कोणत्या आईला?
ठीक आहे त्या वरच्या.
ना?
हो,
कुठं त्यात कुठे त्यात आलं?
हा, त्यो गेला नव्हता कुठं, तिकून आला आणि तिथं च लाईटीव बसला आणि त्यो मरून गेला.
हम्म हम्म
मग चिकटला आणि मरला. मग आता त्याला त्याला आपण काय करायचं, तो घेतो मस्तपैकी खडा खदायचा
कसा? हम्म हम्म
आणि मस्त पुरायचा. हम्म,
त्याला काय चालायचं कावल्याला?
पुरून पुरून टाकायचा तिथं.
कुठं का?
सकाळ तर ना कावळं वरडत होतं का इथं?
हम्म
हा, मग ते त्याचं पाहुणं होतं, रावळं होतं, त्याचं म्हणजे नातलग होतं ते, ते सगळं सकाळ वरडत होतं.
कुठं कुठं कसा शिव काय
ठीक आहे इथं. हा
कावला कसा पडला होता?
हा,
कसा कावला पडला होता?
तिकडून आला आणि बसला. तर मला तरी काय माहिती कसं बसला.
अ कोणतं फाटी कोणतं
हो,
मला उलटाचे
नीट इकडे.
आपण कावल्याला आणले कायलं कावला काचा वाढलं कुठं
हा मरला म्हणून इथं इथंच मारला.
तिथंच वाढलं ना कावला चावण का
हम्म नाही चावत
नाही ना
तू आता मरला ना, आता कसं चावल? इकडे मागे सारखं व्हायचं.
कावला नाही लावायचं ना कावल्या कु कु आ आलं कावल्याला कावला क उक
हम्म नाही
आ आवला चावना
हम्म
आवला
वावरात ना बाई, वावरात नांगरून जाईल,
कुठं
वावरात नांगरून जाईल. लोकांनी पेरणी फरणी केली की मग ते निघून जाईल.
कुठं
हम्म
क्यू कावल्या कावल्याचा खातं काय
हा
इकून जाईन कायलं
हो र
काचा चपलायलं
झोपलाय बघ की कसं
आयो कडचा कावला चपलायलं
ती काय झोपलाय कावळा झोप
कुठं नाही ओटला ना
नाही उठला
हा ओटायचं का
आता मग. तर मित्रांनो इकडे या ठिकाणी मित्रांनो सकाळी कावळा चिकटून म्हणजे बाबा मारला बरं का मित्रांनो. तर त्याला आपण इथं बांधावर मस्तपैकी थोडासा खड्डा खोदलाय आणि फुलं काय आपल्याला पाहिजे असली नाही भेटली, पण बाबा जे आपल्या रानात जी फुलं भेटतात ती फुलं आणली ते मी आणि त्याला मस्तपैकी आपण पुरणार आहे. सकाळ धरणं कालवा कालवा चालला होता कावळ्यांचा बरं का, वरडत होती. तर कावळा एक असा पक्षी की तो पक्षी माणूस मरल्यानंतर कावळा शिवल्याशिवाय त्याच्या आत्म्याला शांती भेटत नाही असं म्हणतात बरं का. आता आमच्या बिराडावली जी म्हणजे अनुसया माझी मावशी काकू म्हणत होती बाबा कावळ्याला तू शिव न ग, पण कावळ्याला शिवणं बाबा हा एक पक्षीच आहे, त्याला अडचण काय आहे? आपण मांसाहारी जर मांसाहारी असलो कोंबडीचं बकऱ्याचं परत कशाचं बी मटण खातो आपण मित्रांनो, मग हा पक्षीच आहे ना, मग ह्या पक्षाला जर आपण शिवलं तर काय बाबा अनर्थ होतो. हे तसलं काय म्हणजे अंधश्रद्धेवर मित्रांनो विश्वास ठेवू नका. आणि एखाद्या पक्षी आपल्या आपल्या जवळ जर समजा असेल बाबा असली दुखत ना म्हणजे घटना झाली असेल पक्षीची, तर त्या पक्षीचा हाल होऊन जी त्याचं हे होण्यापेक्षा त्याला मस्तपैकी आपण अशा प्रकारे करणार आहे.
तुला का का कावला नाही
आणि माझ्या बिराडा शेजारी झालं ह्या वायरीवर चिकटून कावळा सकाळी मारला, तुम्हाला दाखवणार आहे मी कावळ्याची काय अवस्था झाली मित्रांनो त्या. आणि ह्या ठिकाणी त्याचं थोडंसं आपण करणार आहे, त्याला इथं पुरणार आहे मस्तपैकी सुंदर असं कावळं सकाळ जर ओरडून ओरडून ते निघून गेलं बरं का मित्रांनो. तर चला तर मित्रांनो ह्या ठिकाणी मी तरवाडाची काय फुलं आणली ते, धोत्र्याची फुलं काय आणली ते आणि थोडीफार ही असली म्हणजे रानात जी मला फुलं भेटली ती आणली बरं का. तर ह्या ठिकाणी कावळा मित्रांनो मरून पडलाय बरं का मित्रांनो सकाळी चिकटून. तर तुम्ही पाहू शकता एकदम त्याला करंट शॉक बसलाय, त्यामुळे ताटलाय. आणि हो का पाय कसा जळालाय बघा, हाय का असं पाय जळालाय त्याला. आता मुंग्या लागली आहे थोड्याशा. आणि एक तर पाय म्हणजे राहिलाच नाही, जळून जाग्यावर बे सगळा जळून गेला बरं का पाय, हो का हाय का, म्हणजे इतकं लाईटीचं बेकार शॉक बसला त्याला. तर चला आपण त्याला थोडंसं
कुठे कावल्याला? हयो
आपण दो हे करू त्याला पूर्ण. हो का ह्या ठिकाणी आपण खडा घेतलाय बरं का मित्रांनो.
त्याला जोडलं
इकडे इथं बस बस तिथं. तर हे थोडंसं बारकं आपलं छोटंसं फडकं आहे मित्रांनो, हे फडकं हातारणार आहे मी खाली इथं बरं का. हो.
कावल्याला झोपायला तरले कायलं
हा झोपायला करले कावळ्याला.
कायला आलं
आता ही टणटणीची फुलं थोडीशी अशी घेतो खाली टाकून, पाला बी थोडासा टाकतो. त्याच्यानंतर त्याला असं
झोप झोपला का?
हा झोपला कावळा बाई आता.
तुला तुला नाही वालायचं ना?
नाही नाही.
हा.
आणि बांधावर आपण ठेवलाय कारण बाबा जरी समजा ट्रॅक्टर वगैरे आपल्या वावरात ही पेराय फणाय आलं ना तरी की जेणेकरून त्याला उकरला गेला नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण त्याला
बाप्पा मी
असू दे, गुप गुप सर माग सर. हम्म. तर चला आता ही सगळी फुलं टाकली ते मस्तपैकी. आणि आता आपण माती त्याच्यावर टाकून घेऊ. हा अशा
झोपला का आता?
आता झोपला, ठीक आहे,
कुठे झोपला ना आता?
झोपला
आता नाही द्यायचं ना?
आता नाही,
आता नाही द्यायचं ना?
नाही रे. ओके.
आता कावला नाही वालायचा ना?
आता वय मरतो तो.
आता नाही वालायचा ना?
त्याच्यावर हे दगड एक ठेव मस्त पैकी आपला.
कावला नाही मारायचा ना?
नाही नाही.
टाकला नाही ना? नाही, टाकला नाही वालायचा ना?
दगडाने. नाही.
कावला.